एनडीएचं सरकार स्थापन होऊन 24 तास उलटले नाही तर एनडीए मधील खदखद चव्हाट्यावर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊन दुजाभाव करण्यात आला. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद द्यायला हवं होतं असं म्हणत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. तर बारणेंनी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये असा टोला भाजप आमदार Pravin Darekar यांनी लगावला.
जहां जनता अपने प्रतिनिधियों को चुनती है, उसके बाद।
बिहारमधले नितीश कुमार, जे चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि शिवसेना, चंद्राबाबू नायडूचे 16 खासदार निवडून आले, नितीश कुमारचे 12 खासदार निवडून आले आणि त्या खालोखाल तिसरा पक्ष, सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून शिवसेना पक्षाचे 7 खासदार आले. 5 खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठंतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय.
प्रवक्ते नेते आहे यांनी त्याच्यामध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करू नये. आपण बघाल की श्रीरंग बारणे यांनी भावना व्यक्त केली, अजित पवारांची त्यांना काळजी, उदयनराजेंची त्यांना काळजी. म्हणजे आपण मंत्री झालो नाही त्याचा राग कशा पद्धतीनं काढायचा किंवा भावना व्यक्त करायची हे मला वाटतं योग्य नाही.
Zee 24 Taas.